नमस्कार, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. shikshak bharti दोन हजार पंचवीस tait तीन परीक्षा होणार आहे. या परीक्षेसाठी खूप साऱ्या उमेदवारांना फॉर्म भरायचे, परंतु त्यांचा पहिला प्रश्न असा आहे की मी ना टीईटी दिलेली आहे, ना मी सीटीईटी दिलेली आहे, ना मी पेपर एक क्रमांक पास आहे, ना मी पेपर क्रमांक दोन पास आहे, तर मला फॉर्म भरता येईल का, मला शिक्षक होता येईल का, याच्याशी संबंधित प्रश्न आहेत. तर याच प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. लक्षात घ्या मित्रांनो, आता टीईटी ही जी आपली टॅट ही परीक्षा आहे तर ती मे किंवा जून मध्ये होण्याची शक्यता आहे आणि एप्रिलमध्ये जे आहे तर ती याची जाहिरात येणार आहे. एप्रिलमध्ये याचा फॉर्म भरणं सुरू होईल. याच्यामध्ये टीईटी सीटीईटी पास नसले किंवा ज्यांनी परीक्षा दिलीच नाही तर असे उमेदवार फॉर्म भरू शकतात का, तर त्याच्या संबंधीचं होतं. मग ऍक्च्युली आपल्याला टीईटी आणि सीटीईटी लागते कुठे त्याच्यावरून आपल्याला अंदाज येणार आहे. मग समजा तुम्हाला एक ते पाचवीचं शिक्षक व्हायचं असेल, इयत्ता पहिले ते पाचवी, तर त्याच्यासाठी तुम्हाला टीईटी आणि सीटीईटीचा पेपर क्रमांक एक तुम्ही पास पाहिजेत, तर तुम्ही एक ते पाचवी पर्यंत शिक्षक होऊ शकतात. ज्यांना सहावी ते आठवी पर्यंत शिक्षक व्हायचं असेल तर त्यांना टीईटी आणि सीटीईटीचा पेपर क्रमांक दोन जो आहे तर तो द्यावा लागतो, तर ते शिक्षक होऊ शकतात. मग उत्तर जर बघायचं झालं आपल्या प्रश्नाचं, तुम्ही टॅटचा फॉर्म भरू शकतात, फॉर्म भरायला मर्यादा नाही, लक्षात घ्या. पण जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी तर तुम्हाला सीटीईटी किंवा टीईटी हे पास लागते. पण जर समजा तुम्हाला तुमचं ध्येय असेल नववी दहावी किंवा अकरावी बारावी वर्गावर मला शिक्षक व्हायचंय तर त्यासाठी तुम्हाला टीईटी किंवा सीटीईटी बंधनकारक नाही. त्यावेळी तुम्ही टॅटचा फॉर्म जो आहे तर तो भरू शकता. त्याच्यासाठी म्हणजे नववी ते दहावीसाठी फक्त बीएड आणि पदवी लागतं आणि अकरावी बारावीसाठी बीएड, पदवी आणि पदव्युत्तर हे शिक्षण लागतं. इथं कुठेही टीईटी सीटीईटी याचा उल्लेखच नाही आहे. म्हणून ज्या उमेदवारांनी दिलेली नाही आहे किंवा जे उमेदवार पास झालेले नाही आहेत तर ते नक्की फॉर्म भरू शकतात, कारण की त्यांना इथं नववी दहावी आणि अकरावी बारावीला चांगली अशी संधी जी आहे तर ती मिळू शकते. म्हणून ते उमेदवार नक्कीच अप्लाय करू शकतात. आणि तुम्हालाही तयारी करायची असेल टॅटची तर आपली ही बॅच आहे, तर या बॅचला तुम्ही नक्की एनरोल करू शकतात. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरला संपर्क साधा किंवा आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे जे ॲप्लिकेशन आहे त्याला देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.